आता आपण बुक लॉन्चिंग करणार आहोत. सप्तरंग उद्योजकतेचे सप्तरंग भाग 2 असे या पुस्तकाचं नाव आहे. आणि यासाठी हे बुक इनॉग्रेशन करण्यासाठी, हा सोहळा सजवण्यासाठी मी रंगमंचावर निमंत्रित करतोय शंतनू भडकमकरजी सरांना, उमेश कणकवली सरांना, डॉक्टर रोहित साने सरांना, त्याचप्रमाणे रचनाजींचे पालक श्रीमान संतोष लचकेजी, सौ स्नेहा लचकेजी, त्याचप्रमाणे या संकल्पनेचे जे निर्माते आहेत प्रदीप मांजरेकरजी आणि आमचे अर्थसंकेतचे सर्वेसर्वा अमित बागवेजी, कृपया रंगमंचावर यायचे, व्यासपीठावर यायचे.
आणि ह्या पुस्तकाचं वैशिष्ट्य असं आहे की 7 रंग जे आहेत ह्या रंगाप्रमाणे ह्या उद्योजकतेचे
रंग त्यांनी या पुस्तकामध्ये उधळले गेलेत आणि सर्वांना प्रेरणा देणारा हा नेत्रदीपक सोहळा आता साजरा होतोय.
आणि आपण साऱ्यांनी कौतुक करायचे, कारण हे जे उद्योजक ह्या पुस्तकात आहेत ते पुस्तक देखील विक्रीसाठी उपलब्ध असणार आहे. आपण नक्की हे पुस्तक विकत घ्या. मी विनंती करतो की कृपया हे पुस्तक पाऊस पडू दे, कारण उद्योजकतेचे रंग या पुस्तकात उधळले गेले. धन्यवाद मान्यवरांना. पुस्तकाचं अनावरण होत आहे. सप्तरंग उद्योजकतेचे भाग 2 हे पुस्तक असणार आहे. खूपच छान.
धन्यवाद. रचनाजी, या पुस्तकाबद्दल आपलं एक मनोगत कृपया आपण व्यक्त करावं.
सप्तरंग उद्योजकतेचे भाग 2 हे माझं सेकंड पुस्तक आहे. 2 वर्षापूर्वी ह्याचा भाग पहिला आपण काढलेला. जसं सरांनी उल्लेख केला, 7 रंगांचे 7 उद्योजक आपण ह्याच्यात घेतले. प्रत्येक रंग काही वेगळं प्रतीक करतो आणि त्या रंगाप्रमाणे तो जो व्यक्ती आहे, प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव वेगळा असतो, त्याचं काम करण्याची पद्धत वेगळी असते. तर त्या पद्धतीने मी त्या प्रत्येक व्यक्तीला रंग नेमलेला आहे. इथे हे जे सातही उद्योजक आहेत त्या सातही उद्योजकांचे आभार की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि ही स्टोरी माझ्यासोबत शेअर केली, त्याच्यामुळेच हे पुस्तक आज घडू शकलेले आहे. आपल्या पहिल्या उद्योजक आहेत doctor Sharayu Sawant madam, doctor Sarjerao Sawant, Manoj Dhumre sir, Shashikala Watve madam, Vipin Pote sir, Yojana Kharat madam आणि डॉक्टर संतोष कामेरकर. या सगळ्यांचे आभार. या सगळ्यांच्या कामाप्रमाणे, त्यांच्या व्यक्तित्वाप्रमाणेच मी त्यांना प्रत्येक रंग नेमलेले आहेत. तर ते तुम्ही पुस्तक घेऊन वाचू शकता. धन्यवाद.
धन्यवाद रचनाजी. तर ह्या सप्तरंगाला, ह्या इंद्रधनुष्याच्या रंगाला मी सगळ्यांना एकदम स्टेजवर बोलवतोय, तर प्लीज ह्या सप्तरंगाने कृपया स्टेजवर यायचे. सप्तरंग उद्योजकतेचे भाग 2. मी विनंती करतो डॉक्टर शरयू सावंत, डॉक्टर सर्जेराव सावंत, त्यानंतर मनोज डुमरेजी, मिसेस शशिकला वाटवे, बिपिन पोटे सर, त्याचप्रमाणे योजना खरात मॅडम, त्याचप्रमाणे डॉक्टर संतोष कामेरकरजी, या सगळ्यांना विनंती करतो. तर पहिल्यांदी आपण लाल रंगाबद्दल बोलणार आहे. हा लाल रंग म्हणजे नेमका काय? नेहमीच या गाजवतात शौर्य. लाल रंग म्हणजे धैर्य.
या नेहमीच म्हणतात, "I will win." She is none other than our packaging queen, Doctor Sharayu Sawant. त्यांनी 2 मिनिटं आमच्या सगळ्यांना मार्गदर्शन करावं.
नमस्कार, सुप्रभात आणि सर्वांचे मनापासून स्वागत. सर्वप्रथम सप्तरंग उद्योजकतेचे या पुस्तकाच्या कर्त्या करविता Rachna Bagwe यांचं हार्दिक अभिनंदन. सुंदर संकल्पना, नवनवीन उद्योजकांना शोधणं, त्यांना बोलतं करणं आणि त्यांचा व्यावसायिक जीवन प्रवास पुस्तक रूपाने सर्वांपर्यंत पोहोचवणं हे सर्वच खरंच कौतुकास्पद आहे. माझं नाव डॉक्टर शरयू रश्मिकांत सावंत. मी शिक्षणाने डॉक्टर आहे आणि गेली 25 वर्ष श्रुती या नावाने पॅकेजिंग मशीन्स डिझाईन करणं आणि बनविणं हा उद्योग चालवते. हा उद्योग माझ्या क्लिनिकमधून सुरू झाला आणि सध्या नवी मुंबईमध्ये एका स्टेट ऑफ आर्ट इंजिनिअरिंग युनिटपर्यंत पोहोचला. तसंच भारतातून किंवा मुंबईतून मशीन बनवण्याचा सुरू झालेला उद्योग आज भारतात आणि भारताबाहेर सुद्धा मशीन बनविण्यापर्यंत पोहोचला. या सर्व कसं झालं, 25 वर्षाचा हा सर्व प्रवास रचनाने ऑलरेडी पुस्तकात सांगितलेला आहे, त्यामुळे त्याबद्दल मी काही अजून आता बोलणार नाही. माझी सर्व रसिकांना विनंती आहे की सर्वांनी रचनाचे हे पुस्तक घ्यावं आणि जरूर वाचावं. परंतु मला दिलेल्या 2 मिनिटात मी गेल्या 25-30 वर्षात काय शिकले, या उद्योजकतेच्या प्रवासामध्ये मला काय शिकायला मिळालं, हे मी अतिशय 4 ते 5 पॉईंटमध्ये सांगेन. सर्वात पहिलं, तुम्ही व्यवसाय करत असाल, शेती करत असाल, उद्योग करत असाल, सेवा करत असाल, नोकरी करत असाल किंवा गृहिणी असाल, पण जे काही कराल ते उत्तमातलं उत्तम करा. ते उत्तम करण्याचा ध्यास ठेवा. सर्वच काही तुमच्या मनासारखं होणार नाहीये. प्रत्येक फील्ड तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही ठरवल्याप्रमाणेच होईल असं नाही, परंतु तुम्हाला जे मिळालंय आज प्रेझेंटमध्ये तुमच्या हातात जे काय आहे ते उत्तम करण्याचा प्रयत्न करा, ते आनंदाने करा, परिपूर्णतेने करा. हेच मी माझ्या मशीनच्या व्यवसायात केलं. दुसरं, leadership is nothing about taking responsibilities and not giving excuses. तुम्ही जेव्हा कर्म करता म्हणजे त्याचे फळ तर मिळणारच आहेत, आपल्याला सर्वांना ठाऊक आहे. परंतु लीडर म्हणून फक्त सक्सेसची जबाबदारी नका घेऊ, फेल्युअरची जबाबदारी सुद्धा तेवढीच तुमच्यासोबत असते. चुका या दुसऱ्यांवर ढकलू नका, त्याची पुनरावृत्ती टाळा, टीमच्या सोबत राहा. मशीन बनविण्याच्या या व्यवसायात ही सर्वात महत्त्वाची गोष्ट मी शिकले.
तिसरं, सतत शिक्षण घेत राहा. विद्यार्थी दशा सोडू नका, कारण ग्लोबल मार्केट हे फार वेगाने बदलत आहे and change is the only constant in this world. त्यामुळे तुमच्या व्यवसायात सुद्धा बदल होतच राहणार आहेत. त्यासाठी स्वतःला अपडेट ठेवा. घरामध्ये, स्वतःच्या ऑफिसमध्ये स्वतःला कोंडून घेऊ नका. घरातून बाहेर पडा. Business meets, events, exhibition, industrial meetings अशामध्ये सहभागी व्हा. नेटवर्किंग वाढवा. यथा काष्ठमच्या काष्ठमच्या या न्यायाने ती लोकं परत कुठे भेटतील तुम्हाला नाही सांगता येणार. आणि सर्वात शेवटचं, तुम्ही तुमचं काम मनापासून केलं, तुम्ही त्याची पब्लिसिटी नाही केलीत तरी देखील जग तुमच्या कामाची दखल घेतच असतं. म्हणून एका क्लिनिकमधून एका डॉक्टरने सुरू केलेला हा मशीन बनविण्याचा उद्योग एका नॅशनल असोसिएशनच्या प्रेसिडेंट पदापर्यंत पोहोचतो. तसंच आपण पब्लिसिटी नाही केली तरी तो अर्थसंकल्पच्या बागवेंपर्यंत सुद्धा पोहोचतो. ते त्याची दखल घेतात आणि ती कहाणी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवतात. तुमच्या पाठीवर कौतुकाची थाप देतात. Thank you, धन्यवाद.
सप्तरंगातल्या लाल रंगाची चुणूक आपण आताच बघितली. नारंगी म्हणजे आशावाद, आपल्या आत्मविश्वासानं विजय मिळवतात निर्विवाद. हे आहेत कुटुंबाचे रक्षक आणि आर्थिक प्रगतीचे मार्गदर्शक doctor Sarjerao Sawant. LIC of इंडियाच्या माध्यमातून, इन्शुरन्सच्या माध्यमातून त्यांनी अनेक असे एजंट्स तयार केले आणि त्या माध्यमातून कुटुंबाचं रक्षण करण्याचा वसा त्यांनी चालू ठेवलाय. डॉक्टर प्लीज 2 मिनिटं.
सुप्रभात. सर्वप्रथम मी Rachna Lachke Bagwe मॅडमचं खूप खूप आभार मानतो की त्यांनी आज मला तुमच्यासमोर उभा केला. धन्यवाद मॅडम. मित्रांनो, मी एवढा मोठा उद्योगपती नाही. माझी एक अशी हिस्ट्री आहे की मी एका खेडेगावातून, असं गाव आहे की ज्या गावात लाईट नव्हते, ज्या गावात रस्ते नव्हते, अशा गावातून मी माल ट्रकमध्ये मुंबईत आलो आणि एक फक्त BAची डिग्री होती. त्या डिग्रीवर मी सुद्धा मोठा झालो आणि मी खूप लोकांना मोठं केलं ते LICच्या माध्यमातून. मित्रांनो, मला ज्यावेळेला मुंबईत आलो त्यावेळेला मला राहायला जागा पण नव्हते. मी एका पिठाच्या चक्कीत राहत होतो बाहेर चेंबूरला आणि एका समोरच्या बावड्यावर आंघोळ करायचं आणि फक्त डिग्री घेऊन मी मुंबईत फिरत राहिलो. मला कुठं नोकरी लागली नाही. फक्त LIC मला पास केलं. LICचा मी डेव्हलपमेंट ऑफिसर झालो आणि मी 100 करोडपती लोक बनवून दिले मुंबईमध्ये.
आज सगळे फोर व्हीलरमध्ये फिरतात आणि मी पण देवाच्या कृपेने मोठा झालो आणि याला 33 वर्षे मी टॉप लेवलला काम केलं. निवृत्तीनंतर मी रोटरीमध्ये एक NGO मोठं, त्यात मी खूप ॲक्टिव्ह आहे आणि रोटरीच्या माध्यमातून मला सांगायला अभिमान वाटतो की मी मोठमोठे पद, district secretary, district adviser, chief councillor अशी मी पदं भोगवत आहे आणि या पुस्तकाच्या माध्यमातून मी अजून पुढे मोठं होण्याची मी अपेक्षा करतो. धन्यवाद. Thank you very much.
धन्यवाद सर. तर अशा अनेक पैलूंचा आज आपल्याला नक्कीच आपण पाहणार आहोत. हे अनेक पैलू काय आहेत? पिवळा रंग म्हणजे आनंदाचा, हास्याचे फवारे. आणि आज मनोज डुमरे आले नसते तरी RK बाजार सुपर मार्केटचे वाहणार आहेत वारे. आज सर आलेले नाही आहेत, पण नक्कीच या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांचं व्यक्तिमत्व उलगडलं जाणार आहे. शांततेतील सौंदर्य म्हणजे रंग हिरवा. हो, शांततेतील सौंदर्य म्हणजे रंग हिरवा, वाटे सर्वांना अगदी हवा हवा. आणि आपल्या अदाकारीने हा तर निसर्गाला नटवे, आपल्या अदाकारीने हा तर निसर्गाला नटवे, भिशी पैठणीची घेऊन येत आहेत शशिकला वाटवे. मॅडमला विनंती करतो की कृपया त्यांनी दोन शब्द बोलावे.
सर्वप्रथम माझं स्वागत जे इतकं छान पद्धतीने झाले त्याबद्दल खूप धन्यवाद, ज्याने कोणी लिहिलं असेल. आणि सर्वप्रथम आभार म्हणजे रचना मॅडमचं की त्यांनी सुरुवातीला जे इंटरव्ह्यू झाला त्या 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 माध्यमातून मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचले. म्हणजे त्यांचा हा जो अभिनव आहे तो खरंच खूप वाख्यानाजोगा आहे, कौतुक करण्याजोगा आहे की जेणेकरून उद्योजक इतर लोकांपर्यंत पोहोचतायत. आणि उद्योजकांची स्टोरी आपण कुठल्याही मिटिंग्सला गेलो, इव्हेंटला गेलो तर आपल्याला आपली स्टोरी सांगता येत नाही आणि कोणाला इंटरेस्टही नसतो आपली स्टोरी ऐकण्यामध्ये. पण ह्या माध्यमातून आपण आपली स्टोरी, आपला प्रवास आपण सांगतो, लोकांपर्यंत तो पोहोचतोय. आणि ही संकल्पना खरंच खूप छान होती आणि त्यांनी खूप छान पद्धतीने ती पार पाडली, त्याबद्दल त्यांचं खूप अभिनंदन. आणि माझ्याबद्दल थोडक्यात सांगते. साडीमध्ये दिसते देखणी म्हणून नेस आवर्जुणी, हळूच कानात गुणगुणते, साडी काही बोलते साडी काही सांगते. नमस्कार, शशिकला ओहाळ वाटवे. एथनिक फॅशन हा माझा साड्यांचा ब्रँड आहे आणि एथनिक फॅशनचं वैशिष्ट्य असं आहे की वेगवेगळ्या राज्यातल्या पारंपरिक हातमागावर विणलेल्या साड्या अगदी वाजवी दरात तुम्हाला घरपोच मिळतील. आता साड्यांचा business तर सगळ्याच करतात, मग एथनिक फॅशनमध्ये वेगळं वैशिष्ट्य काय आहे तर एथनिक फॅशनच्या साड्या ह्या हँडलूमच्या साड्या असतात, प्युअर सिल्क, प्युअर खादीच्या, प्युअर कॉटनच्या असतात. आणि साडी म्हटलं तर स्त्रियांचा आवडीचा विषय असतो आणि त्यांना साडी नेसायला आवडते, मिरवायला आवडते. साडी कपाटामध्ये साड्या भरलेल्या असल्या तरी साड्या आणखी खरेदी करायला आवडतात. पण बहुतेक लेडीजला साड्यांचा म्हणजे साड्यांची ओळख नसते. आणि एथनिक फॅशनचं हेच म्हणजे उद्देश आहे की जास्तीत जास्त स्त्रियांपर्यंत आपल्या देशातल्या वेगवेगळ्या राज्यातल्या साड्या पोहोचवणं. जेव्हा मी ह्या क्षेत्रात आले, साडी सेलिंगच्या क्षेत्रामध्ये जेव्हा मी आले तेव्हा मी आधी साडी सेल करण्याच्या मागे धावले नाही. आधी मी साड्यांचा अभ्यास केला की आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये हँडलूमच्या साड्या बनल्या जातात आणि त्यामागे आपले जे विणकर बांधव आहेत त्यांची कलाकुसर आहे, आपली पारंपरिक त्यांच्या त्या डिझाईन्स आहेत आणि त्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे असं मला मनापासून वाटलं. कारण की मुंबईमध्ये मोस्टली मशिनरी साड्या वापरल्या जातात, त्यामुळे माझी स्त्रियांना आवर्जून विनंती आहे की त्यांनी हँडलूमच्या साड्या वापराव्यात, हँडलूमच्या साड्या खरेदी कराव्यात, कारण की त्यामुळे काय होणार आहे की आपले जे विणकर बांधव आहेत त्यांना तर रोजगार मिळणार आहेच, पण आपल्या देशातल्या वेगवेगळ्या राज्यातल्या साड्या आपण नेसून जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा आपण आपल्या देशाची परंपरा बाहेर नेतोय त्या साड्यांच्या मार्फत, असं मला वाटतंय. त्यामुळे तुमच्या ज्या काही मैत्रिणी असतील, ज्या साडी सेलिंग करत असतील आणि हँडलूमच्या साड्या सेल करत असतील, त्यांच्याकडनं नक्कीच आवर्जून घ्या आणि एथनिक फॅशनकडनं सुद्धा घ्या. आणि एवढंच म्हणेल की साडी म्हणजे एथनिक फॅशन आणि एथनिक फॅशन म्हणजे साडी. धन्यवाद.
गोष्ट पैठणीची अगदी छान शब्दात, म्हणजे इकडच्या ज्या महिला आल्या असतील त्यांना नक्कीच पैठणी घ्यायला नक्की आवडेल. इंडिगो कलर म्हणजे कनवाळूपणाचं प्रतीक. जणू पाहतात हे हृदयाचंच गीत, भरला आहे यांच्यात हृदयात प्रेमाचा कुंभ आणि योजना खरत आहेत अनाथांचा आधारस्तंभ. आज त्या बहुतेक इथे आलेल्या नाही आहेत, पण नक्कीच या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांचं व्यक्तिमत्व उलगडलं जाणार आहे. आता या इंद्रधनुतला एक शेवटचा रंग म्हणजे जांभळा कलर. आत्मविश्वासाचा रंग म्हणजे जांभळा. संत्या ते डॉक्टर संतोष कामेरकर यांचा प्रवास आहे नक्कीच आगळा. हे आपल्या ट्रेनिंगमध्ये सांगतात कौशल्याचे महत्व. डॉक्टर संतोष कामेरकर म्हणजे आपलं रॉयल व्यक्तिमत्व, रॉयल व्यक्तिमत्व. ह्या रॉयल व्यक्तिमत्वाला मी विनंती करतो की 2च मिनिटात आपल्या सर्वांना मार्गदर्शन करायचे आणि या पुस्तकात, हे पुस्तक घेतल्यानंतर त्यांच्या व्यक्तिमत्वाचा उलगडा आपल्याला नक्कीच होणार आहे. आणि अगदी डाऊन टू अर्थ माणूस, अगदी शून्यातनं वर आलेला माणूस, डॉक्टर संतोष कामेरकर.
या जन्मातच उदात्त असे काहीतरी करतो गड्या, या जन्मातच उदात्त असे काहीतरी करतो गड्या, अभिमानानं स्मरती तुझला या पुढच्या 7 पिढ्या. आज जे कार्य अनेक उद्योजक करतायत किंवा रचना आणि अमित करतायत की 365 उद्योजकांना त्यांनी या ठिकाणी त्यांचे परिचय करून घेतला, व्हिडिओ बनवला, आज पुस्तक आहे सप्तरंग उद्योजकतेचे. मी माझ्या अनेक लोकांना मार्गदर्शन सांगत असतो की तुम्ही आयुष्यात तुम्हाला जर मरणानंतर पण तुमचं जर नाव काढलं जात असावं असं वाटत असेल तर तुम्ही पुस्तकं लिहा, त्याचबरोबर तुमचे व्हिडिओ बनवा जे लोकांना प्रेरणा देतील, लोकांना प्रोत्साहन देतील. आज अनेक मान्यवर या ठिकाणी आहेत, माझे मित्र उमेश जे आहेत, गेले अनेक वर्ष उमेश लोकांना प्रोत्साहन देत आहेत किंवा अनेक इथे बसलेले इतर मान्यवर आहेत. तर मी नेहमी सांगत असतो की त्यासाठी तुम्हाला काहीतरी समाज देण्याच्या दृष्टिकोन प्रयत्न करा. मी माझ्या वाक्यामध्ये नेहमी म्हणतो की ज्या ज्या गाड्या धुतल्या त्या त्या गाड्या घेतल्या. आता नुकतीच 11वी गाडी माझी आली आहे कालच. याच्यामध्ये एक प्रेरणा आहे की आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी माणसाने प्रत्येकाने स्वतःहून उभं राहणं गरजेचं असतं आणि अशा प्रकारची पुस्तकं आपल्याला प्रेरणा देतात. माझी देखील 15 पुस्तकं आहेत. एका बँकेचा संचालक आहे गेले 20 वर्ष, रिसॉर्टचा मालक आहे, नुकतेच नवीन एक 2 व्यवसाय सुरू केला आहे. S4 villa नावाने आम्ही एक ब्रँड बनवला आहे, ज्यात आम्ही विलाच वगैरे आमच्याकडे आहेत. आणि सॅटर्डे क्लबचा 20 वर्षापासून जास्त मी लाईफ मेंबर आहे. अनेक सामाजिक संस्था उभ्या केल्या आहेत आणि मला प्रेरणा द्यायला, लोकांना प्रोत्साहन द्यायला आवडतं. मी नेहमी म्हणतो की मंजिलें उन्हीं को मिलती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, बुलंद हौसलों से उड़ान होती है. आणि उडान घेण्यासाठी आपण सगळे सज्ज आहोत. आणि पुन्हा एकदा अमिता रचनाचं अभिनंदन की एक छान उपक्रम करताय. रचना पुन्हा एकदा आणि त्यांच्या आईबाबांचं पण, आणि इथं बोलायला संधी दिल्याबद्दल धन्यवाद. Thank you, thank you चला.
अगदी आपलं भाषण बरोबर 2 मिनिटात संपवावं हे ट्रेनिंग देखील त्यांना नक्की आहे आणि खूप छान. आणि हे सप्तरंग आज उलगडले आहेत आपल्या समोर आणि या पुस्तकाच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला त्याचा अधिक खुलासा देखील होणार आहे. मी सर्वांना विनंती करतो मान्यवरांना की स्थानापन्न व्हावं. धन्यवाद. खूप छान असा सोहळा रंगलेला आहे.